सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी, नोडल अधिकारी व पोलीस विभाग यांच्यात परस्पर चांगला समन्वय असला पाहिजे. हाच समन्वय निवडणूक यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आयोजित पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, पोलीस उपायुक्त अजित बिऱ्हाडे, मनपा उपायुक्त निखिल मोरे, सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व नोडल अधिकारी, तहसीलदार आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी जिल्ह्यात एकूण तीन हजार पाचशे नव्याण्णव मतदान केंद्रे असून मागील लोकसभा निवडणुकीमध्ये एकही व्हल्नरेबल मतदान केंद्र नव्हते. यावेळी अशा मतदान केंद्रांबाबत महसूल व पोलीस विभागाने निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे तपासणी करावी व त्याची यादी तयार करून ठेवावी. तसेच प्रतिबंधात्मक कारवाईच्या अनुषंगाने कलम एकशे सात, एकशे दहाच्या प्रलंबित केसेस त्वरित निकाली काढाव्यात अशा सूचना केल्या. दरम्यान सर्व नोडल ऑफिसर यांनी त्यांना दिलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडावी. निवडणूक कामकाज करत असताना विषय समजून शांततेने काम करावे. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे काम केल्यास कोणतीही अडचण येणार नाही असे सांगितले. यावेळी त्यांनी सर्व नोडल अधिकारी यांच्या कामाचा सविस्तर आढावा घेऊन संबंधितांना मार्गदर्शक सूचना दिल्या. प्रारंभी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी यांनी जिल्ह्यात एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ असून लोकसभेचे सोलापूर व माढा हे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, तर बार्शी विधानसभा मतदारसंघ शेजारील धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. त्याचप्रमाणे माढा लोकसभा मतदारसंघात माण व फलटण या शेजारील जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश असल्याची माहिती त्यांनी दिली. जिल्ह्यातील तीन हजार पाचशे नव्याण्णव मतदान केंद्रे असून मतदारांची एकूण संख्या पस्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे तेहतीस इतकी आहे. एक हजार दोनशे चव्वेचाळीस मतदान केंद्रे महानगरपालिका व नगरपालिका हद्दीत येतात, तर दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रे ग्रामीण भागात असल्याचे त्यांनी सांगितले.